जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. आपला विशेष मुद्दा आहे श्री मनोज जरांगे पाटील यांचा मेवण्याच्या बाबतीत. श्री मनोज जरांगे पाटील यांचा मेवण्याला तडीपारीची नोटीस आली आणि एकच खळबळ माजून गेली की मराठा योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांचे मेवण्याचे जे धंदे असतील किंवा इतर सम समाजामध्ये जे आंदोलक असतील त्यांचे धंदे वाळू माफियाचा आका हे मनोज जरांगे पाटील. नवनाथ वाघमारे, तुला लक्ष्मण हाके आणि संगीता वानखडे तिघांनाही स्पष्ट सांगू इच्छितो की दादानी जो निर्णय घेतला आहे तो पाच कोटी मराठा समाजाला पटलेला आहे आणि जो मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करत आहे ना हे सरकार, त्यांनाही माझा जाहीर आव्हान करतो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे, तुम्ही काय तर म्हणतायत की वाळू माफियाचा आका आहे श्री मनोज जरांगे पाटील. अरे भाडखाऊनो, श्री मनोज जरांगे पाटील पाच कोटी मराठा समाजासाठी दैवतापेक्षा कमी नाही आणि तुम्ही हा चुकीचा सिद्ध होण्याच्या आधी जर कधी हे जर कधी स्टेटमेंट देत असेल तर तुमच्यावरही शाई फेकण्याचा अधिकार आहे आम्हाला आणि तुम्हाला जाहीर आवाहन करतो की सिद्ध करून दाखवा. देशाचे भाई अमित शाह हेही तडीपार होते, पण आज ते देशाचे खासदार आहे, भाजपाचे मंत्रीही आहे. मग विचार करण्याची गोष्ट आहे, जर कधी देशामध्ये जर कधी तडीपार जो गुंड आहे तो अमित शाह जर कधी आज देशाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माझं जाहीर आव्हान आहे की लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमाऱ्याला एक तंबी द्यावी, अन्यथा आम्ही आमचं पाऊल उचलू. कारण की तिथल्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे आहेत जालन्याच्या, जिथं श्री मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन चालू असताना त्यांना वेळ भेटला नाही जाण्यासाठी, कारण की जिल्ह्याचे पालकमंत्री प्रत्येक जातीसाठी असतात ना, एका जातीसाठी नसतात. मराठा समाजालाही आज एक पालकमंत्री बाबत काहीतरी एक आश्वासन असतात, काहीतरी हे असतात, पण नाही, पंकजाताई मुंडे यांनी श्री मनोज जरांगे पाटील यांच्याकडे जाणं का बरं टाळलं हे आम्हाला सर्वांना माहीत आहे आणि सरकारांचं षडयंत्र हे आम्हाला सर्वांना माहीत आहे. कारण की लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, संगीता वानखडे यांना हड्डी फेकलेली आहेत. ते भो भो करत राहतील, पण त्याच्याशी पाच कोटी मराठा समाज यांनी दुर्लक्ष करावे, कारण की तिथं आज काही आपला समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची हे आहे. कारण की ते केरे पाटील आले आहे की नवीन, आता ते म्हणताय मराठा समाजाचा कोणी नेता नाही, पण हो तुम्ही ते ठरवू शकता शकत नाही, कारण की मराठा समाजाचा नेता आहे श्री मनोज जरांगे पाटील. पाच कोटी मराठा समाजाने घोषित केलेले आहे. कारण की आज लोक आपले खासदार, आमदार, जे नेते मंडळी आहेत त्यांनीही मराठा समाजासाठी एकही ठोस पाऊल उचलले नाही. ज्या टायमाला श्री मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीतून उपोषणाला सुरुवात केली त्या टायमापासून बघतोय एकही मराठा समाजाचा आमदार, एकही खासदार आपल्या पाठीमागे उभा राहिलेला नाही.
पण हो, सुरेश अण्णा धस हे मराठा समाजासाठी ठामपणाने श्री मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचत आहे. आणि पण हो, आज त्यांना ट्रोल केले जात आहे की पंकजाताई मुंडे आणि त्यांचे समर्थक यांनी काय म्हणतायत की ताईच्या जीवावर निवडून आलं. अरे भावांनो, एका एका जातीवर निवडून येऊ शकत नाही, ऑल जातीची हे लागते. धनंजय मुंडेलाही मराठा समाजाचे मतदान झाले असेल. आणि बाहेर काय तर त्या हाक्याचा एक प्रचार चालू आहे की आम्ही ओबीसीमुळे तुमचे टोपे पडले, तुमचे बाळासाहेब थोरात पडले, हे पडले, ते पडले. पण हो, आमचे एकही आमदार खासदाराशी आम्हाला घेणं देणं नाही. राहिला प्रश्न की ज्या ज्या आमदार पडले त्याच्याशी आम्हाला काहीच घेणं देणं नाही. पण हो, तुम्हाला सर्वात माहिती एक मोठी गोष्ट सांगतो, लक्ष्मण हाके, तू भाजपाचा प्रचार केला नाही, तू महायुतीचा प्रचार केला नाही, पण हो, तू प्रकाश आंबेडकर साहेब यांची वंचित बहुजन आघाडीचा प्रचार केला. किती आमदार निवडून आणले तू ओबीसीच्या बळावरती, या आम्हाला आधी पाच कोटी मराठा समाजाला सिद्ध करून दाखवलं. तू बघितलं आम्ही तुझ्यात किती दम आहे, तुला स्वतः दोनशे तीनशे मतदान पडले. आणि हो, वंचित बहुजन आघाडीला तू एकही उमेदवार निवडून दिला नाही आणि तुझ्यासारखा नीच माणूस मी आयुष्यात बघितला नाही. आणि राहिला प्रश्न, जो व्यक्ती मराठा समाजासाठी ठामपणाने बाजू मांडतो त्याच्यासाठी षडयंत्राची फौज तैनात करण्यात येते. हे आपल्याला पहिल्यापासून छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काळापासून आपल्या सर्वांना माहीत आहे. तरीही मराठा समाजाला जर कधी न्याय देण्याचं काम जर कधी कोणी करत असेल तर ते फक्त श्री मनोज जरांगे पाटील आहे. आणि नवनाथ वाघमारे, आमने सामने येऊन भेट, काय त्या घरामध्ये जाऊन तू गुपचूप गोष्टी करतोय? कारण की तुझी मनोज जरांगे पाटील यांच्यावर बोलणे इतकी तुझी अवकात नाही. कारण की वाळू माफिया वाल्मिक कराड अण्णा का तुझा बाप होता का? वाल्मिक कराडवर संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरणावर एवढी मोठी घटना झाली, त्या टायमाला लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे कोणत्या बिळामध्ये जाऊन झोपलेले होते हे आम्हाला सांग पहिल्या आधी. नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके तुला जाहीर आव्हान करतो, काय त्या चार भीतीच्या मध्ये बोलत असतो तू बडबड, पण लक्षात ठेव, ज्या टायमाला पाच कोटी मराठा समाजाचं भान निसटेल त्या टायमाला तुमची काय हाल होईल हे आम्ही सांगू इच्छितो. सरकारकडे एकच मागणी आहे, नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाकेला लवकरात लवकर तंबी द्या, अन्यथा मराठा समाज त्यांना धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही. आणि हो, ते केरे पाटलाचं मराठा समाजाला जाहीर आव्हान करतो, हे केरे पाटील हे सरकार प्रस्थापित आहे म्हणून केरे पाटलाकडे कोणीही लक्ष देऊ नका. कारण की श्री मनोज जरांगे पाटील यांनी पाच कोटी मराठा समाजाला जे आश्वासन दिलं आहे ते पूर्णपणे ठामपणाने चालू आहे. आणि शिंदे समिती जी बंद पडलेली आहे त्या टायमाला केरे पाटील झोपला होता का? पण हो, शिंदे समिती चालू झाली आहे. दोन हजार पंचवीस लोक जी शेवटची दोन हजार सव्वीसची डेट आहे ती डेट डिक्लेअर केली आहे आणि शिंदे समितीला मुदतवाढ देण्याची घोषणा झालेली आहे. पण हो, हे कोणामुळे झालं? हे संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील आणि सुरेश अण्णा धस आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यामुळे झालं. कारण की त्यांच्या विरोधातले तर आपण बघितलेच आहे. आणि छगन भुजबळ, अजित पवार, धनंजय मुंडे हे दूध के धुले नाही हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. कारण की यांच्यावर कारवाई का बरं होत नाही? आणि हो, पंकजाताई मुंडे तुम्ही गोपीनाथ मुंडे यांच्या मुली आहेत, तर त्या मुलीनं कसं हे व्हायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे, सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालायला पाहिजे. एवढं बीड प्रकरणावर धनंजय देशमुख यांचं निर्घृण हत्या झाली त्या टायमाला तुम्ही का बरं बोलल्या नाही? आणि हो, धनंजय मुंडे तुमचे जरी भाऊ असले तरीही संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. वाल्मिक कराड हे वाळू माफिया होता, ड्रग्स जे सप्लायर होता तो होता, त्याच्यावर काहीही बोलता पंकजाताई मुंडे यांनी कोणतीही कारवाई केली नाही. ज्या टायमाला संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली त्या टायमाला सुरेश अण्णा धस, श्री मनोज जरांगे पाटील जे अन्य नेते जे राज्यव्यापी आंदोलन करत होते त्यांना ज्या त्या टायमाला वाल्मिक कराडवर तीनशे दोनचा मोका लावण्यात गेला, त्याच टायमाला याच्या आधी वाळू माफिया होता, सगळं होतं, का बरं तडीपार केले नाही हे आम्हाला सिद्ध करावे. आणि तुम्हाला ब्याऐंशी दिवस लागले ते फड यांना तीनशे दोनचा लावण्यासाठी, कारण का बरं एवढं सरकारमध्ये पोलीस प्रशासन का बरं एवढं दुर्लक्ष करत आहे हेच समजत नाहीये. आणि हो, राहिला प्रश्न लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे, आजपासून जर तुम्ही स्टेटमेंट केलं चुकीचं तर आम्ही तिथं येऊन तुम्हाला जाब विचारणार आहेत. कारण की ओबीसी मध्ये ज्या टायमाला ओबीसी मध्ये तीनशे पंच्याहत्तर जाती घेतल्या त्या टायमाला ही एक मराठा समाजाची जात ही त्या टायमाला होती. एक गोरगरीब मराठा आणि एक श्रीमंत मराठा. श्रीमंत मराठाला जर कधी आरक्षण लागत नसेल पण गोरगरीब मराठ्यांनीही कधी विरोध केला नाही, एवढं लक्षात ठेवा. छगन भुजबळ साहेब आणि लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे ज्या टायमाला एकही आमचा गोरगरीब मराठा आमदार खासदार कोणीही बोललेलं नाही, मग आज मराठ्यांना जी वेळ आली आहे त्यावेळी प्रसंगी आरक्षणाची गरज आहे त्या टायमाला तुम्ही सर्वांनी विरोध केला, मग आमची जात फक्त राजकारणासाठीच लागते का? आमच्या मागण्या का बरं पूर्ण होत नाही? आणि हो, जे केरे पाटील जे आमदार खासदार आता उठू उठू येतील, पण हो श्री मनोज जरांगे पाटील यांनी जी मागणी लावून धरलेली आहे त्या मागणीला शंभर टक्के यश येणार आहेत. मराठा बांधवांनो, तुम्ही भरभटून जाऊ नका, कारण कितीही प्रयत्न करील हे सरकार आपले सगळे आंदोलक जे जरांगे पाटील यांना जेलमध्ये टाकण्यासाठी प्रयत्न करतील, पण पूर्णपणे मराठा समाज हा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे ठामपणाने उभे राहणार आहेत आणि राहील. कारण की छप्पन लाख नोंदी सापडल्या आहेत, ज्या ज्या विद्यार्थ्यांना ओबीसी मधून आरक्षण भेटलंय आज तो पोलीस भरतीमध्ये त्याची मॅरिट बघून घ्या, मुंबई पोलीस भरती झाली त्याच्यामध्ये सर्वात जास्त मराठा मराठा वर्गमधून मराठामधून ओबीसी मध्ये आरक्षण घेतलेले त्यांचाच नंबर लागलेला आहे. कारण की आपले मुलंही हुशार आहेत पण आरक्षणामुळे गेले आहेत. आणि राहिला प्रश्न छगन भुजबळ साहेब, तुम्ही ओपन चॅलेंज देऊन सांगतो, तुम्ही काही दूध के धुले नाहीये, तुम्ही मोठे मोठे घोटाळे केले, अजित पवारने घोटाळे केले, धनंजय मुंडे यांनी घोटाळे केले, त्यांना कधीही तडीपारीची नोटीस आली नाही, कधीही त्यांना तडीपार केलं नाही. पण हो, तुम्ही आमदार खासदार मंत्री संत्री सगळ्याचे पद भोगवलेले आहेत. आणि तुम्ही आयोग मंडळाची गोष्ट करताना त्या आयोग मंडळाच्या टायमाला मराठा समाजही होता ना, मराठा समाज आत्ताच दोन हजार तेवीसला उगवला असं नाही, पण त्या टायमाला मराठा समाजाला गरज नाही वाटली म्हणून मराठा समाजाने आरक्षणाच्या बाबतीत बोलले नाही. पण आज मराठा समाजाला गरज आहे, पण तुम्ही गरळ वकणारे किती आहे हे सर्वांना माहीत आहे. आणि हो, सर्व मराठा बांधवांना, पाच कोटी मराठा समाजांना मी एक जाहीर आवाहन करतो, लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे जे जे कोणी अन्य विरोधी असेल मराठा समाजाच्या ते, कारण की आता ज्या ज्या टाइम आता मराठा आरक्षणाला आपल्याला मर आरक्षण भेटणार आहे ते सगळं मक्कन खाण्यासाठी येतील, पण हो जरांगे पाटील यांच्यामुळेच आपल्याला आरक्षण भेटणार आहे. तरी जरांगे पाटील यांची खंबीरपणाने साथ असावी यासाठी माझे दोन गोष्ट PK PRODUCTION YouTube चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करा. जय शिवराय.